लग्नाचे संबंध जपणं ही सध्या प्रचंड कठीण गोष्ट होऊन बसली आहे. प्रेमविवाह करूनही सध्या लगेच घटस्फोट घेतले जातात. सोशल मीडियावर उपलब्ध कंटेंट पाहूनही विचित्र घटना घडताना घडतात. पती पत्नी संबंधामध्ये किरकोळ कारणावरून कायमची दरी निर्माण होते. पती पत्नीमध्ये संबंध खराब झाल्यानंतर पत्नीने दुसऱ्या पुरुषांसोबत संबंध बनवले, यातून एकाची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यात बिठूर गावात राहणाऱ्या अबिद नावाच्या तरुणाचा त्याची पत्नी शबाना हिने तिचा प्रियकर रेहान आणि त्याचा मित्र विकास याच्या मदतीने गळा दाबून खून केला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अबिद जत्रामध्ये लोखंडी फिरता पाळणा लावायचा. या व्यवसायात पाळणा लावताना उंचीवरून जमिनीवर पडून त्याच्या मणक्याला जोरदार मार बसला आणि तो अपंग झाला. त्यानंतर पत्नी शबाना काम करून चरितार्थ आणि दवाखान्याचा खर्च चालत होती. पण याला कंटाळून तिने इंस्टाग्रामवर रेहान नावाच्या रिक्षाचालक तरुणाशी मैत्री केली. त्यानंतर त्याचं अफेअर सुरू होऊन शारीरिक संबंध निर्माण झाले. शबानाचा पती अबिद आपल्या संबंधात आड येत असल्याचं त्या दोघांना जाणवल्यानंतर रेहानने अबिदचा खून करण्याची कल्पना शबानाला सांगितली. त्या दोघांनी रेहानचा रिक्षाचालक मित्र विकासची मदत घेऊन अबिदाचा काटा काढण्याचं ठरवलं. विकासला नवी रिक्षा खरेदी करायला पैसे हवे होते, त्यामुळे तोही काटा काढायला सामील व्हायला तयार झाला. शबानाने त्या दोघांना 20,000 रुपये दिले. शबाना आणि रेहानने अबिदचा खून करण्याचा प्लॅन तयार केला. सोमवारी मध्यरात्री शबानाने अबिदला खूप दारू पाजली. अबिदला बायकोचे मनसुबे माहीत नव्हते, त्यामुळे तोही भरपूर दारू प्यायला आणि झोपून गेला. शबानाने त्या दोघांना घरी बोलावलं. ती अबिदच्या छातीवर बसली. रेहानने अबिदचे दोन्ही हात पकडले आणि विकासने त्याचा गळा दाबून खून केला. नंतर ते दोघं निघून गेले. मंगळवारी सकाळी शबानाने जोरात ओरडून सगळा परिसर डोक्यावर घेतला. शेजारी जमा झाले. त्यांना वाटलं अबिद अतिदारू प्यायल्याने मरण पावला असावा. पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमार्टमला पाठवला. पोलिसांना आधीपासूनच शबानावर संशय होताच. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर त्यांचा संशय सत्यात बदलला. शबानाला पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर तिने सगळा गुन्हा कबूल केला, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.